नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज केलेला आहे आणि ज्यांचा अर्ज अप्रोल म्हणजेच मंजूर झालेला आहे अशा निवडक भगिनींच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे त्यांना मेसेज देखील आलेला आहे. आपण या ठिकाणी मेसेज पाहू शकता. आता ज्यांना एक रुपया आलेला नाही तर ते म्हणतील की आम्हाला एक रुपया का आलेला नाही आहे. तर मित्रो हो, याआधी देखील आपण माहिती पाहिलेली होती की राज्याच्या महिला व बालविकास मंत्री श्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली होती की तांत्रिक पडताळणीसाठी निवडक पात्र भगिनींच्या खात्यामध्ये, निवडक महिलांच्या खात्यामध्येच हा एक रुपया वितरित केला जाणार आहे. म्हणजे ही तांत्रिक पडताळणी चेक करण्यासाठी, म्हणजे पुढे पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जातात का ही तांत्रिक पडताळणी पाहण्यासाठी फक्त काही निवडक महिलांच्या खात्यामध्येच, निवडक भगिनींच्या खात्यामध्येच एक रुपया जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली होती. माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आता मित्रो, आपल्याला नेमकं काय काम करायचं आहे चला पाहूया. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, म्हणजे ज्यांचा अर्ज अप्रोल मंजूर झालेला आहे अशा भगिनींच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत पंधराशे रुपये दरमहा जमा करण्यात येणार आहेत. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आपण वेबसाईटवरती देखील पाहू शकता. म्हणजे आपल्याला जे काही महिना पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत ते डीबीटी अंतर्गत जमा केले जाणार आहेत. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या आधारला कोणतं बँक खातं लिंक आहे त्याच बँकेमध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रो हो, आधारला बँक लिंक असणं वेगळं आणि आधार सीडिंग असणं वेगळं, त्यामुळे लक्षात घ्या तुमच्या आधार सीडिंगला कोणती बँक खाती लिंक आहे हे पाहणं गरजेचं आहे. ज्या बँक खातं तुमचं आधार सीडिंग दाखवतंय, ज्या बँकेचं नाव तुम्हाला आधार सीडिंग मध्ये दाखवतं त्याच बँकेमध्ये तुमचे हे महिना पंधराशे रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जमा होणार आहेत. मित्रो, याआधी देखील एका व्हिडिओच्या माध्यमातून हे कसं पाहायचं पाहिलेलं आहे, पण तरी देखील परत एकदा सांगतो पहा. तर मित्रो, सर्वप्रथम आपल्याला या आधारच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे, जो दिलेला कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकून खाली आपल्याला सेंड ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक आपल्याला ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. लॉग इन या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण खाली एक पर्याय पाहू शकता, पहा बँक आधार सीडिंग या पर्यायावरती आपल्याला मित्र हो क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती आपण क्लिक केल्यानंतर आपलं जे बँक खातं आधार सीडिंग आहे, म्हणजे आपलं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवलं जाईल. आता या ठिकाणी जी तुम्हाला बँक दाखवली जात आहे त्या बँकेमध्येच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आता हे बँक सीडिंग जे दाखवत आहे, ज्या बँकेचं नाव दाखवत आहे ते बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते ऍक्टिव्ह आहे का हे देखील पाहणं गरजेचं आहे. तुमचं हे बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. जर या ठिकाणी इनऍक्टिव्ह अशा पद्धतीने जर दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकत नाहीत. मित्र हो, तुम्ही जर फॉर्म भरताना दुसरं बँक खातं दिलेलं असेल आणि या ठिकाणी जर तुम्हाला दुसरं बँक खातं दाखवत असेल तर काळजी करू नका. तुम्हाला आधार सीडिंग मध्ये जे बँकेचं नाव दाखवलं जातंय त्याच बँकेच्या खात्यामध्ये तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्र हो, अशा प्रकारे तुमचं कोणतं बँक खातं आधार सीडिंग आहे म्हणजे डीबीटी लिंक आहे नक्की चेक करा. तुमचं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल म्हणजेच आधार सीडिंग नसेल किंवा तुम्हाला जर आधार सीडिंग मध्ये तुम्ही फॉर्म भरताना दिलेलं बँक खातं दाखवत नसेल म्हणजे बँकेचं नाव दाखवत नसेल, दुसरीच बँक त्या ठिकाणी तुम्हाला दाखवत असेल आणि ते बँक खातं जे आहे ते तुम्ही वापरत नसेल, ते बँक खातं जर इनऍक्टिव्ह दाखवत असेल किंवा ते बँक खातं बंद झालेलं असेल तर नेमकं काय केलं पाहिजे याविषयीची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा मी शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्र हो, अशा प्रकारे फक्त तांत्रिक पडताळणीसाठी काही निवडक पात्र भगिनींच्या खात्यामध्येच हा एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. आपल्या खात्यामध्ये इथून पुढे जर दर महिना पंधराशे रुपये जमा व्हायचे असतील तर आपल्याला आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे का, आधार सीडिंग आहे का नक्की पाहणं गरजेचं आहे. हेच एक महत्त्वाचं काम आहे. तर मित्रो, आपल्यासाठी ही होती उपयुक्त आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.